कोणत्याही सणाची तयारी करायची म्हटलं की आपल्याबरोबर आपल्या घराची पण तयारी करावी लागते. घर आधी सगळं साफ करावं लागतं. मी पण आमचं घर सगळं साफ करून घेतलं आणि जर घर साफ असेल तरच त्यात सण करायला प्रसन्न वाटतं. पॅक बनवताना 2 चमचे दही घ्यायचं आहे, त्यात हळद घालायची थोडीशी आणि 1 चमचा मध घालायचा आहे. हे सगळे घरगुती पदार्थ आहेत आणि ते आपल्याकडे अवेलेबल असतातच. ते चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि आपल्या चेहऱ्यावर सगळीकडे अप्लाय करायचे. भुवया आणि पापण्यांचे केस सोडून सगळीकडे हा पॅक लावून घ्यायचा आहे. आपण जेव्हा कोणतेही असे घरगुती रेमेडीज अप्लाय करत असतो तेव्हा आधी चेहरा सगळा क्लीन करून घ्यायचा आहे, धुवून पुसून स्वच्छ करून घ्यायचं आणि मगच अप्लाय करायचे. हे आपण अगदी घरगुती पदार्थात आणि कसलाही खर्च न करता हे करू शकतो. हा पॅक चेहऱ्यावर, गळ्यावर आणि कानांना लावायचा आहे. इमर्जन्सी आपल्याला लगेच तयार व्हायचं म्हटलं तर हा फॉर्म्युला खूप उपयोगी येतो.
आणि कुठे पैसे घालवायची किंवा खर्च करायची काहीच गरज नाही. आणि नंतर 10-15 मिनिटांनी चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि कोरडा करायचा आहे. बघा, लगेचच ग्लो दिसून येईल चेहऱ्यावर 15 मिनिटातच. आता मी माझ्या केसांना स्वतःच्या हाताने मेहंदी लावणार आहे. ती मेहंदी मी रात्रीच भिजत घातली होती. ती आता लावून मी 3 ते 4 तास ठेवणार आहे आणि धुवून टाकणार आहे. केस धुतल्यावर परत केसांना तेल लावून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पू करणार आहे. नंतर मी मेहंदी काढायला घेतली. पूर्ण हात भरून मेहंदी काढायची म्हटल्यावर मला खूप उशीर लागतो आणि आधीच मला मेहंदी काढायला खूप उशीर झाला होता, म्हणून मी फक्त अरेबियनच मेहंदी काढली. तर माझी आता मेहंदी काढून झालेली आहे.
भोगीच्या दिवशी खण किंवा ज्याला सुगड म्हटले जाते त्याची पूजा करण्याआधी मी घरच्या देवांची पूजा करून घेतली. नंतर भोगीच्या पूजेसाठी थोडेसे डेकोरेशन करून घेतले.
सुगड पूजा करण्यासाठी पाट मांडून घेतला आणि त्यालाही खूप छान डेकोरेशन करून घेतले. सुगड मांडून त्यात संक्रांतीचा वाण भरून घेतला. व त्याला फुलांनी छान डेकोरेट केले. सुवासिनीचा जो सगळा शृंगार असतो त्याची पण पूजा केली. आता ही माझी झालेली आहे पूर्ण भोगीची पूजा मांडून डेकोरेट करून.
त्यानंतर मी भोगीची भाजी आणि पाणी याचा नैवेद्य दाखवून घेतला. भोगीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला घेवडा, वांगी, वाटाणा, पावटा, ओला हरभरा, शेंगदाणे, गाजर, बोरं एवढ्या भाज्या लागणार आहेत. त्या भाज्या सगळ्या साफ करून नीट करून घ्यायच्या आहेत. तर या सगळ्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता या भाज्या सगळ्या चांगल्या शिजलेल्या आहेत, त्या आता आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मी हे मिक्सरला वाटण बनवून घेतलं आहे. वाटण बनवताना त्यात 2 गॅसच्या फ्लेमवर भाजलेले कांदे, खोबरं, आलं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, पांढरे तीळ, शेंगदाणे, हुरडा, कारळ एवढं सगळं घातलेलं आहे. फोडणीसाठी लसूण ठेचून घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मसाले काढून घेतलेले आहेत. मसाल्यात लाल मिरची पावडर, काळा मसाला, धना पावडर आणि हळद घातलेली आहे. वर कढई गरम व्हायला ठेवायची आहे. गरम झाल्यावर त्यात तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर त्यात जिरे, मोहरी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण टाकायचा आहे. मग आपण काढलेले मसाले टाकायचे आहेत व मिक्सरला वाटून घेतलेलं वाटण त्यात टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. या वाटणाला चांगले तेल सुटल्यावर यात शिजवून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहेत. ह्या भाज्या घालून चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आता ही झालेली आपली आहे भोगीची भाजी तयार. भोगीच्या भाजीबरोबर खायला बाजरीच्या भाकरी तीळ लावून बनवायच्या आहेत. भाकरी थापताना त्याच्या एका साईडला तीळ लावायचे आहेत व दुसऱ्या साईडनी तव्यात टाकल्यावर त्याला पाणी लावून दुसऱ्या साईडनी तीळ लावायचे आहेत. तर ह्या झालेल्या आहेत तिळाच्या बाजरीच्या भाकरी तयार.
पहिल्यांदा पाणी गरम करायला ठेवायचे. पाणी गरम झाल्यावर त्यात हरभऱ्याची डाळ नीट करून टाकायची आहे. त्यात थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे उतू येणार नाही वरती. आणि झाकण ठेवून ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता डाळ पूर्ण शिजलेली आहे. ही डाळ वेगळी करून यातील पाणी वेगळं करून घ्यायचं आहे आणि ह्या डाळीत गूळ घालून थोडीशी वेलची आणि जायफळ पावडर टाकायची आहे. किंचित मीठ घालायचं आहे आणि तूप घालून ही डाळ चांगली गॅसवर परतून घ्यायची आहे. परतल्यामुळे पुरणाला खूप छान टेस्ट लागते. ह्या गुळाचं परतताना पाणी होतं. मी तोपर्यंत पीठ मळून ठेवलेलं आहे आणि हे पुरण नंतर थंड झाल्यावर वाटून घ्यायचं आहे. पीठ मळताना त्या पिठात नेहमीपेक्षा थोडंसं जास्त मीठ घालायचं आहे आणि थोडीशी सैल कणिक मळायची आहे. आता माझं पुरण वाटून झालेलं आहे. पीठ चांगलं भिजल्यावर त्याचे गोळे बनवून त्यात पुरण भरून घ्यायचं आहे आणि त्याची पोळी लाटायची आहे. पोळी लाटताना एकदम हलक्या हाताने सारखी पलटतच लाटायची आहे. मध्येच पिठी घ्यायची आहे सारखी.
आता माझी पोळी लाटून झालेली आहे. तवा गरम करून त्यात तेल घालायचं आहे थोडंसं, म्हणजे चिकटणार नाही तव्याला पोळी. आणि ही पोळी तव्यात भाजून घ्यायची आहे. अशा सगळ्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. ही पोळी पलटताना अगदी हलक्या हाताने सावकाश पलटायची आहे आणि दोन्ही बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे. आता ही पोळी एकदम टम्म फुगलेली आहे. कितीही पुरण भरलं तरी अशा प्रकारे आपण टम्म फुगणारी मऊसूत पोळी या पद्धतीने बनवू शकतो. पोळी आता चांगली भाजलेली आहे, ती दुमटून घ्यायची आहे आणि काढून घ्यायची आहे. अशा सगळ्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. माझ्या आता सगळ्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती मऊसूत आणि किती जास्त पुरण भरलेल्या झालेल्या आहेत. नंतर मी एकीकडे भात शिजायला घातला होता. त्याची आमटी करताना डाळीतून काढलेला कट, वाटण, कढीपत्ता, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, हळद, जिरे आणि मोहरी एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. पहिल्यांदा गॅसवर पातेलं गरम व्हायला ठेवायचं आहे. त्यात तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर त्यात जिरी मोहरी टाकायची आहे.
आणि कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता चांगला तडतडल्यावर त्यात आपण केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण बनवताना मी गॅसच्या फ्लेमवर भाजलेला कांदा, खोबरं, हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, धने आणि खडे मसाले सगळे, पांढरे तीळ, थोडीशी बडीशेप एवढं घातलं होतं. हिरव्या मिरच्या घालताना त्या तव्यावर तेलात भाजल्या होत्या आणि धने आणि खडे मसाले पण तेलात तव्यावर भाजून घेतले होते. तोपर्यंत हा कट गरम करून घ्यायचा आहे आणि चांगलं वाटण परतल्यावर त्याला तेल सुटल्यावर हे कटाचं पाणी त्यात घालायचं आहे. आणि ही आमटी फुल गॅसवर चांगली उकळून घ्यायची आहे. झालेली आहे आता आमटी तयार. कांदा भजी बनवण्यासाठी उभा कांदा चिरून त्याला मीठ लावून 15-20 मिनिटे ठेवायचं आहे आणि त्याला चांगलं पाणी सुटल्यावर त्यात ओवा आणि जिरी हातावर चोळून टाकायची आहे. त्यात लाल मिरची पावडर घालायची आहे आणि बेसन पीठ घालायचं आहे. त्याला पाणी सुटल्यामुळे त्यात जास्त पाणी घालावं लागत नाही, गरजेनुसार एकदम थोडंसं पाणी घालायचं आहे. तोपर्यंत मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं होतं. त्यात कुरवडे आणि पापड तळून घ्यायचं आहे. भजी काढायच्या आधी कुरवडे आणि पापड तळून घ्यायचं, म्हणजे भज्याचा तिखटपणा त्या पापडाला आणि कुरवडीला लागत नाही. नंतर चमच्याने तेलात भजी सोडून घ्यायची. जास्त कांदा घातल्यामुळे ही भजी एकदम कुरकुरीत होतात. चांगली भाजल्यावर ही काढून घ्यायची.
तर आपली भजी तयार झालेली आहेत. अशा प्रकारे आपला पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झालेला आहे.
मी ताट बनवून घेतलं. हळद, कुंकू, गुलाल, पांढरे तीळ, काळे तीळ, तांदूळ, तिळगुळ आणि जो संक्रांतीचा वाण बनवलेला आहे तो, बोरं, शेंगा, घेवड्याच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा, वांगी, ज्वारीचं ओलं कणीस, ऊस. तर मी साडी वगैरे घालून माझं सगळं आवरून घेतलं. तर हातात चुडे घालून घेतले. संक्रांतीची पूजा ही नेहमी हातात चुडे घालूनच करायची असते. हिरव्या बांगड्या आणि त्याच्यामागे चुडे घालायचे असतात. मी सगळ्या बायका मिळून मंदिरात गेलो. मंदिरात विठ्ठल रखुमाईला तिळा तांदळाने आणि हळदी कुंकवाने ओवासलं. कोणत्याही मंदिरात गेलं तरी चालतं. आम्ही विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात गेलो होतो. नंतर बायकांनाही हळदी कुंकू लावलं आणि आम्ही एकमेकींना संक्रांतीचा वाण दिला. सीतेचा वौसा, रामाचा वौसा आणि जन्मभर वौसा असे म्हणून आम्ही एकमेकींना वौसत होतो. ती आल्यावर मी 5 सुवासिनींना बोलवून विडे घेतले. माझा विडा हळदी कुंकवाचा आहे, म्हणून हळदी कुंकू आणि हळकुंड मी ओटीत घेतली बायकांकडून. ते घेऊन झाल्यावर तुळशीच्या व देवाच्या पाया पडले, नवऱ्याच्या पाया पडले. ही सगळ्यांनी एकत्र मिळून जेवण केलं. अशी झाली माझी पूर्ण संक्रांत. त्या दरम्यान आम्ही बरेच फोटोशूट केले. तर तुम्हाला ही संक्रांत कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.